Thane जिल्हाधिकारी कार्यालयानं सौर ऊर्जेचा वापर करायला आता सुरुवात केली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवनात दररोज इतकी वीज निर्माण केली जाते की उरलेली वीज महावितरणला दिली जाते.
सौर ऊर्जेचा जास्तीत जास्त वापर करण्याचा निर्णय सरकारनं घेतल्यानंतर याची सुरुवात ठाण्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयापासून झाली आहे. तीस किलोवॅटच्या प्रकल्पातून नियोजन भवनच्या लिफ्ट्स, जिन्यातील आणि पॅसेजमधील दिवे तसंच प्रशस्त असा एअर कंडिशन हॉल याची विजेची गरज भागते.
जिल्हा नियोजन सभागृह जे पूर्णतः वातानुकूलित आहे, त्याचप्रमाणे या इमारतीला लागणारे लिफ्ट आणि जे कॉमन लाईट्स आहेत ते सर्व या प्रकल्पाअंतर्गत आपण कव्हर केलेले आहे.
या सौर ऊर्जा प्रकल्पामुळे जिल्हा नियोजन भवनचे वर्षाचे चार ते साडेचार लाख रुपये वाचतात. दिवसाला इथे एकशे वीस ते एकशे पन्नास युनिट वीज निर्मिती होते. यामुळे महावितरण जिथे पोहोचू शकत नाही अशा ठिकाणी ही योजना राबवण्याचा विचार आहे.
प्राथमिक आरोग्य केंद्र ग्रामीण भागातली, त्याचप्रमाणे सब सेंटर्स जे आहेत आणि जिल्हा परिषदच्या ज्या प्राथमिक शाळा आहेत जिथे वीज पोहोचू शकत नाही किंवा वीज देयकाअभावी वीज खंडित झालेली आहे, वीज देयक अदा न केल्यामुळे खंडित झालेली आहे, तसंच उर्वरित ग्रामीण पाणीपुरवठा योजना या प्रामुख्याने कव्हर करण्याचं आमचं उद्दिष्ट आहे.
Thane जिल्हा नियोजन कार्यालयाचा आदर्श इतर शासकीय इमारतीमध्ये वापरला गेला तर महाराष्ट्रात असलेलं विजेचं संकट कमी होईल. Manoj Devkar, news eighteen Lokmat, Thane.